हाय, हॅलो, नमस्कार, welcome आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं नातं. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? सर्व मजेतच असणार. आणि हो, सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे, बऱ्याच दिवसापासून माझा ब्लॉग आला नव्हता आणि आज मी ब्लॉग शूट करायला घेतला आहे. तर आज तुम्हाला सांगते मी, काल मी रात्री बाहेर गेलो होतो आम्ही मंदिरामध्ये, तर मला तिकडून यायला बराच उशीर झाला, जवळपास 11:30 11:45 वाजले होते. आणि आता तुम्हाला माहीतच असेल की नवरात्री असल्यामुळे रस्त्यावर बरीच वर्दळ असते आणि घरी येतपर्यंत मला 11:45 वाजले. तर आता मी तिकडून आल्यानंतर मला आज सकाळी झाला उशीर झोपेतून उठायला आणि मुलं पण आज उठत नव्हते, तर मग मी त्यांना आज उठवलं आणि तयार केलं आणि लगेच शाळेत पाठवलं. आणि आता तुम्हाला दाखवते माझ्या घरातला कसा गळाठा पडलेला आहे. चला, तर हे बघा, हे माझं घर असं गळाठा पडलेला आहे. अजून मला माझं घर स्वच्छ करायचं आहे, पूजा पण व्हायची आहे. आणि हे कपडे इथे पडलेले आहे, हे मला आधी करायचे आहे प्रेस. आणि इकडे मी कपडे काही धुवायला टाकलेले आहे, हे कपडे धुवून होत आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, असे माझा गळाठा पडलेला आहे. भांडे वगैरे आज माझे सर्वच कामं व्हायचे आहे. आणि हे बघा, माझी देवयानी घरी असली की कशी भिंतीवर ड्रॉइंग करून ठेवते. तिला कितीही सांगा तरी ती भिंतीवर ड्रॉइंग करते.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired as shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, 'cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, 'cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip and I don't plan to visit. I'm gonna stay there till I feel like I'm winning, oh. And this is just the beginning. I need a big change, help me feel like living. I need a big swing, home runs I'm hitting, and I'll never look back, moving on till I get it all. And we all got dreams, we all want things, but what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? And do you believe you can do anything? But what you gonna do for it? How you gonna move for it? What you gonna be? Let's go! Hey! Yeah, this is my life, my strife, my right to fight, to die.
तर मित्रांनो, असा असतो माझा सकाळचा डेली रुटीन आणि तुमचा पण कसा असेल ते नक्की कॉमेंटमध्ये नक्की सांगा. माझाच नाही, सर्वांचाच असतो, सर्वांनाच काम करावं लागते.
आणि आता माझा गॅसचा ओटा झालेला आहे क्लीन, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी माझं एक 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 काम आवरत असते पटापट पटापट. आणि आज मला जायचं आहे स्कूलमध्ये. स्कूलमध्ये आज आहे गरबाची मीटिंग, तर आज सर्व पॅरेंट्सना बोलवण्यात आलेलं आहे. तर बघूया आता आपण मीटिंगमध्ये काय होते ते. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हो, काल मी कुठे गेली होती मंदिरात ते पण मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता घर झालेलं आहे आवरून आणि माझी पूजा पण झालेली आहे. आणि इथे मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता सर्व काम आवरलं. हे बघा, माझी पूजा पण झालेली आहे. किती चांगलं वाटत आहे आज, वातावरण पण चांगलं आहे, बघू शकता किती छान सुंदर आहे. आज ऊन निघालेली आहे चांगली. आणि जेव्हापासून नवरात्र चालू झालेली आहे तेव्हापासून पाऊस एकदम कमी झालेला आहे. आणि खरंच आता ऊन पडत आहे तर खूप छान वाटत आहे वातावरण एकदम. आणि घर आवरल्यावर बघा किती चांगलं दिसते. तर बघू शकता तुम्ही, आता 10:45 वाजलेले आहे आणि आता माझं इथे सर्व आवरलेलं आहे. आणि आता मी जाणार आहे चार्वकला स्कूलमधून आणायला. तर चला मित्रांनो, मी झालेली आहे आता रेडी. आता मला जायचं आहे चार्वकला स्कूलमध्ये आणायला, तर चला.
जय स्कंद माते भवानी, पार्वती भ्रती काली म्हणाली. चले जय स्कंद माते भवानी, पार्वती भ्रती काली म्हणाली. चले जय स्कंद माते भवानी, पार्वती भ्रती काली म्हणाली.